नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लॉंग मंगळसूत्र बनवलं आहे पॅन्डलमध्ये, तर खूप सुंदर डिझाईन आहे. त्याच्यासाठी मी इथे काळे मणी घेतले आहेत, छोटी साईज. हे सोनेरी कलरचे, सिल्वर कलरचे मणी आहेत. पॅन्डल स्क्रू, सोनेरी कलरचे मणी, गोल्डन मणी आणि हे दोन्ही मिक्स मणी. सुरुवातीला सिल्वर मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर गोल्डन, सिल्वर आणि आता आपल्याला तिन्ही पदर अलग करून घ्यायचे. आणि इथे काळे आणि सोनेरी कलरचे हे मी सात मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर काळे वीस मणी, सोनेरी कलरचे दहा मणी, त्याच्यानंतर परत दहा हे वीस मणी काळे आणि सात मणी हे मिक्स मणी. आता दुसरा पदर घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये हे सात मणी मिक्स, वीस काळे मणी, सोनेरी कलरचे वीस मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर परत काळे वीस मणी आणि सात हे गोल्ड सोनेरी आणि काळे मणी. आता तिसऱ्या पदरामध्ये आपल्याला मणी टाकायचे आहेत, तर हे सात मणी, वीस काळे मणी, त्याच्यानंतर सोनेरी कलरचे वीस, काळे मणी वीस आणि लास्टला हे मिक्स मणी सात. आता परत आपल्याला हे तिन्ही पदर आपल्याला एकत्र करायचे आहेत असे. आता हे बघा, सात मण्यानंतर आपल्याला हा जो सिल्वर मणी आहे तो टाकायचा आहे, त्यानंतर गोल्डन आणि सिल्वर मणी. आता परत आपल्याला तिन्ही पदर अलग करून घ्यायचे आणि सेम आपल्याला मणी टाकत जायचे आहे ती. तर सुरुवातीला हे काळे सात मणी, काळे आणि सोनेरी कलरचे, त्यानंतर काळे सात मणी, सोनेरी सात मणी, परत काळे सात मणी आणि त्याच्यानंतर हे मिक्स सोनेरी आणि काळे मिक्स मणी आपल्याला सात ओवायचे आहेत. आता दुसऱ्या पदरामध्ये आपल्याला हे सात मणी, काळे वीस, गोल्डन वीस, परत काळे वीस आणि हे सात सोनेरी आणि हे मिक्स घ्यायचे आहेत. त्यानंतर आता परत आपल्याला तिसरा पदर कंप्लीट करायचा आहे. तर हे पदर सोबतच घ्यायचे, त्याच्यामुळे काही गुंता वगैरे होत नाही, त्याच्यामुळे तिन्ही म पदर सोबत घ्यावा लागतात. तर इथे आपल्याला हे सात मणी, वीस काळे, सोनेरी वीस, काळे वीस आणि परत आपल्याला हे गोल्डन हे मिक्स मणी घ्यायचे आहेत. आता आपल्याला परत ते तिन्ही पदर आपल्याला एक एकदम पकडायचे आहेत आणि पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे. इथे लास्टला परत आपल्याला हे जो सिल्वर मणी आहे, त्यानंतर गोल्डन आणि सिल्वर मणी. आता इथे मी स्क्रू टाकणार आहे. तर स्क्रू टाकायचा आहे आपल्याला आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा आहे. आता हे बघा इथे व्यवस्थित इथे सहा पदर आहेत. आता इथे छोटा मणी टाकायची गरज नाही आहे, त्याच्यामुळे स्क्रू टाकला की लगेच आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा आता इथे मी दुसरी बाजू कंप्लीट करून घेतलेली आहे. जशी पहिली केली तशीच आपल्याला धागा टाकून आणि बनवून घ्यायचा आहे. आणि मणी मात्र मोजूनच टाकायचे आहेत, तेव्हाच ते हे पॅन्डलचं कसं मणी मोजून टाकले व्यवस्थित तरच ते बरोबर येतं. तर अशा पद्धतीने हे बघा खूप खूप सुंदर झालेलं आहे आपलं मंगळसूत्र आणि खूप मेहनत लागते. तर प्लीज एक लाईक करत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.